पावसाचं काही सांगता येत नाही. कधी अचानक येईल सांगता येत नाही. असंच अचानक पाऊस आला. अस्मिता नेहमी छत्री विसरायची, त्यावेळेस नेमका हा पाऊस यायचा. पण आज तिने छत्री आणली होती. खूप पाऊस कोसळत होता. अस्मिताचं ऑफिस सुटलं, ती घरी जायला निघाली. तिच्या घराच्या दिशेने ती चालली असताना एक मुलगा धावत तिच्याजवळ आला. हाय फ्रेंड, मला तुमच्या छत्रीमध्ये येऊ द्या ना तिथपर्यंत. तिनेही त्याला छत्रीत घेतलं. अस्मिताला काही प्रॉब्लेम नव्हता. भर पावसात तो भिजू नये म्हणून अस्मिता त्याला पावसापासून वाचवत होती. ती गप्पच होती. त्याला वाटलं, आपण हिच्या छत्रीत येऊ दे म्हटलं, कदाचित हिला वाईट वाटलं असेल. म्हणून तोच तिच्याशी बोलायला सुरुवात करतो. तिला तिचे नाव, कुठे राहते विचारतो. तीही त्याला सांगते. अस्मिता त्याला विचारते, या भर पावसात हे असे ड्रेस घालून कुठे निघालास? त्याचं नाव अजित. तो सांगतो की त्याचा डान्सचा क्लास आहे. त्याला फार आनंद झाला. अस्मिताचं घर होतं त्याच दिशेला अजितचा क्लास होता. दोघेही सोबत एकमेकांना पावसापासून वाचवत होते. एकाच छत्रीमध्ये ते दोघे आले. 10 मिनिटांनी गप्पा मारत मारत ते दोघे पोहोचले. अस्मिताला तो thank you म्हणाला आणि जाताना म्हणाला, परत भेटूया याच रोडवर कधीतरी. तिनेही हो म्हणत त्याला बाय करून ती घरी गेली. तोही त्याच्या क्लासकडे निघून गेला. अस्मिता आज खूप खुश होती. तिला अजित परत भेटावा असं वाटत होतं. तो एका छत्रीतील त्या रोडवरचा प्रवास ती खूप मिस करायला लागली होती. ती कधीकधी त्या वेळेला यायची, पण तो तिला भेटतच नव्हता. अचानक एक दिवस समोर आला आणि म्हणाला, अस्मिता बघ, मी म्हटलं होतं ना पुन्हा भेटू आपण. बघ आज आपण असे परत भेटू. तिला खरंच खूप छान वाटलं त्याला बघून. तिने त्याला विचारलं, तू इतके दिवस दिसला नाहीस? तेव्हा त्याने तो 15 दिवस आजारी असल्याचं सांगितलं. पण तिला त्याची फार काळजी वाटत होती. पण तिने बोलून दाखवलं नाही. अजितला तिच्या मनाची अवस्था समजत होती. त्याने तिला फ्रेंडशिपसाठी हात पुढे केला. आपण आजपासून एकमेकांचे फ्रेंड्स आहोत आणि नेहमीच भेटत राहू या. अजित अगदी अस्मिताच्या मनातलं बोलला होता. तिलाही हे ऐकून फार आनंद झाला. तिनेही हो म्हटलं. त्या दिवसापासून ते दोघे एकमेकांचे फ्रेंड्स बनले. मैत्रीच्या सुंदर नात्याचा त्यांचा प्रवास सुरू झाला.